Exide battery घ्यायची आहे? चला तर मग विट्यातील नेवरी नाक्यावरील एक्साईड बॅटरी व सर्व कंपन्यांचे इन्व्हर्टरचे सेल्स अँड सर्व्हिस सेंटरमध्ये. आमचा पत्ता diamond battery, Shri Ganesh battery, Nevri Naka, Vita. Proprietor Shankar Nana Mohite. संपर्क सत्याहत्तर पाच शून्य शून्य अठ्ठावन्न शून्य शून्य पाच व चौऱ्याण्णव दोनशे चोवीस दहा एकशे बहात्तर. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विधानसभा निवडणुकीत आमदार कोण होणार याची चर्चा सुरू असताना विट्यातील केतन निकम या युवकाने गळ्यात पिशवी अडकून तो सगळीकडे फिरत आहे आणि या पिशवीमध्ये तेवीस तारखेला कोण आमदार होणार हे आठ महिने आधीच ठरले असून त्या नावाची चिठ्ठी व गुलाल आपण भरून ठेवला आहे. ज्या दिवशी मतदान केंद्रात मतमोजणीला सुरुवात होईल त्या दिवशी सकाळी मी ती पिशवी उघडून निकाला अगोदरच ते नाव जाहीर करणार आहे. त्यामुळे ही जादूची पिशवी मात्र सर्वांचे आकर्षण ठरले आहे. केतन निकम स्वतःच ही जादूची पिशवी असल्याचे सांगत आहेत. त्यामुळे सर्वांचे लक्ष मात्र निकाला दिवशीच सकाळी त्या पिशवीतील चिठ्ठीकडे लागून राहिले आहे. तुम्हीही त्या चिठ्ठीत कुणाचे नाव असेल हे कमेंट करून सांगा.
नमस्कार, माझं नाव केतन दिलीप निकम. मी रा रहिवासी आहे विट्याचा. मी एक संकल्पना केली आहे की गेली आठ महिने मी मतदारसंघात फिरत आहे आणि मी काही वेडा नव्हे की ही बॅग घेऊन फिरायला. याचं नियोजन झालेलं आहे आठ महिन्यापूर्वी. आत्ता इलेक्शनला आठ दिवस राहिलेले आहेत, तरी त्या बॅगेमध्ये गुलाल आणि विजयी आमदार दोन हजार चोवीस Khanapur आटपाडी विसापूर सर्कल मतदारसंघाचा विजय विजयी उमेदवाराचं नाव आहे. ही ही बॅग तेवीस तारखेला सकाळी सहा वाजता तिकडं वोटिंगचं काउंटिंग सुरू झालं की इकडे बॅग फोडायची आणि ही साधी सुधी बॅग नव्हे तर ही जादूची बॅग आहे. तुम्ही पिक्चर मध्ये बघितलं असेल, पण तुम्ही आता खरोखर बघणार आहे Khanapur आटपाडी विसापूर मतदारसंघात काय जलवा होणार. आणि तेवीस तारखेला सकाळी बरोबर सहा वाजता ही बॅग फुटणार.
बॅग मधून काय निघणार?
बॅग मधून गुलाल, विजय उमेदवाराचं नाव इतकंच आहे, फोटो वगैरे काही नाही, तर नाव आणि गुलाल निघणार.
नाव आणि गुलाल.
आठ महिन्यापूर्वीच.
म्हणजे तुम्ही अभ्यास केलाय म्हणताय, या बॅग मध्ये म्हणजे जो फोटो त्या दिवशी निघणार तो नक्की आमदार तोच होणार का?
शंभर टक्के तोच आमदार होणार, कारण माझा अभ्यास फेल ठरणार नाही. मी काही वेडा वगैरे नव्हे, मी स्वतः इंजिनियर आहे, इलेक्ट्रिक इंजिनियर आहे, त्यात इलेक्ट्रिक कॉन्ट्रॅक्टर सुद्धा आहे मी. तो सगळ्या विट्याला माहित आहे. मी ही बॅग विट्यातील सर्व मीडिया समोर सगळ्यांना बोलवून सगळ्यांच्या समोर ओपन करणार आहे ठीक सकाळी सहा वाजता.
किती तारखेला?
तेवीस तारखेला निकाला दिवशी.
तेवीस तारखेला.
धन्यवाद.